परंडा येथे विश्वरत्न बोधिसत्व भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबाच्या महापरिनिर्वाण दिनी एकत्र जमलेलो आहोत. का तर त्यांच्या विचारांचा वारसा आपल्याला पुढे न्यायसाठी त्यांनी दिलेले जे अमृत आहे त्याचा आपापसात वाटून समाजापर्यंत त्याचा कसा प्रचार प्रसार होईल व दुर्बल दुर दुर्बल घटक, कष्टकरी, रोजगारी, आदिवासी, पारधी, जे अनाथ आहेत, स्त्रिया आहेत, कामगार आहेत, यांच्या उन्नत विकासासाठी आपण जे कटिबद्ध आहोत त्याचा परत आपल्या मनाला सांगण्यासाठी की इथं येणारे जे जे हे दुर्बल घटक आहेत, जे समाजाने वर्षोनवर्ष यांना शोषित वंचित ठेवलेलं आहे, त्यांना तरी आपण आपल्या पद्धतीनं खरा न्याय देऊ. ह्यासाठीच महामानवाची आज आपल्याला आठवण काढायची. जवळजवळ शंभर वर्षापूर्वी त्यांनी भारताचं चित्र आज जर असे असेल तर शंभर वर्षापूर्वी कसं असेल, आणि पंच्याहत्तर वर्षापूर्वीची जी दूरदृष्टी या महामानवास होती व त्यांनी लिहिलेलं संविधान आज पूर्ण जगामध्ये ज्याचा डंका वाजवला जातो, अशा संविधानावर एवढ्या काश्मीरपासून कन्याकुमारी आणि इकडे गुजरातपासून तिकडे अरुणाचल प्रदेशपर्यंत सर्व भारतीय एक आहेत, हे सगळ्यांना ठासून भरलेलं आहे. हे कशाच्या आधारावर? तर एका संविधानावर की आपण कटिबद्ध आहोत. इथं कोणी कोणाचं जातीच्या आधारावर, लिंगाच्या आधारावर, मग हा स्त्री आहे, हा पुरुष आहे, हा उच्च आहे, हा नीच आहे, असा भेदभाव होणार नाही. सर्वांना सगळे नियम समान राहतील, सगळ्यांना सगळे अधिकार समान राहतील. प्रत्येकाला जगण्याचा अधिकार आहे, माणूस म्हणून जगण्याचा अधिकार असल्याचा मूलभूत मंत्र ज्या महामानवानं दिला त्याचं आपण नमन करणं, त्याला वंदन करणं हे आपलं कर्तव्य आहे, हे मला आज वाटतं. किती मोठी दूरदृष्टी असेल, आपण विचार करू शकत नाही. त्याच्या पुढे जे ज्ञानाचा अथांग ज्याला आपण सागर म्हणतो, का उगी म्हणत नाही कोणी कोणाला. शंभर वर्षापूर्वी जर स्त्रियांना मतदानाचा हक्क नसेल आणि आज स्त्रिया पुरुषाच्या तेवढ्याच ताकदीनं जर लढत असतील आणि स्त्री पुरुष जे असमानता होती ती जर या कोणी घालवले असतील तर त्याचं पूर्ण श्रेय महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. कामगाराप्रती एवढंच हे कष्ट, जो रविवारची जी आपल्या सर्व ह्यांना सुट्टी मिळते, जी आठ तासाची नोकरी आहे, याचं श्रेय बाबासाहेबांना.
लेबर कोर्ट असेल, सिव्हिल कोर्ट असतील, सर्व त्याच्यातलं मला जास्त कायदे कानून जे आहे त्याचा अभ्यास मलासुद्धा करणं अजून एवढं वाचन झालेलं नाही. तर त्या माणसाकडे एवढ्या डिग्र्या, एवढ्या हे किती व्हेरी क्वालिफाईड माणूस असेल. तर हे आपल्याला अंगीकारणं फार गरजेचं आहे. हे का आपण त्यांचे शिष्यच होणार नाही जर त्यांना आपण वाटून घेतलो. आपल्या सगळ्यांचे नेते हे जे थोर महामानव आहे, महामानवाचा पराभव यातच होतो. छत्रपती शिवाजी महाराज हे सगळ्यांचे आहेत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे सगळ्यांचे आहेत. हे महामानवाला आपापल्यात आपण वाटून घेऊ लागलो तर आपण कुठं चाललो? हे सगळ्यांचे नेते आहेत. तर ह्या गोष्टीकडे आपल्याकडं आपल्याला आपण कटाक्षाने आपण थोडेसे सुशिक्षित वर्गामध्ये मोडत असल्यामुळे आपण याच्याकडे बघणं फार गरजेचं आहे आणि आपल्या भावी पिढ्यांना याचं ज्ञान देणं, त्याचा आत्मसात करायला लावणं हे फार गरजेचं आहे. महामानवाचा पराभव आपल्यामुळे होतो. त्याने दिलेलं ज्ञान आपण त्याचा आपण स्वतः त्याच्यामध्ये आपण अंगीकार करू. आपणच आपण स्वतः बदल केला तर आपल्या भोवतालची गल्ली होईल, समाज होईल, समाज झाला की ते तो खेडेगाव होईल, तालुका होईल, अशा पद्धतीनं देशाची प्रगती होईल. तर आपण तेव्हा आज शपथ घेऊया की आपण आपल्यात बदल करूया, आपण आपलं कर्तव्य नीट करूया. आपल्याला शासनानं जे गोष्टी करण्यास सांगितलेल्या आहेत त्या व्यवस्थित करूया, जेणेकरून समाजाची प्रगती होईल, उन्नत होईल व भारत देशाचा विकास होईल. एवढेच बोलतो. जय हिंद, जय भारत.
आज सहा डिसेंबर महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा स्मृतिदिन. या निमित्त आज उपजिल्हा रुग्णालय परंडा येथे आपण हा स्मृतिदिन साजरा करत आहोत. आणि बाबासाहेब आंबेडकरांचा ज्यावेळेस आपण स्मृतिदिन साजरा करतो त्यावेळेस त्यांनी जे केलेलं कार्य आहे आणि त्यांचं एक वाक्य मला फार आठवतं की जाती भेदाचे तुरुंग फोडून विचारांचा सुरुंग पेरण्याचं कार्य मी करेन आणि मानवाला मानवता मिळवून देण्याचा मी प्रयत्न करेन, अशा प्रकारची विचारसरणी घेऊन त्यांनी स्वतः हे प्रतिकूल परिस्थितीमधून त्यांनी स्वतःला निर्माण केलं आणि स्वतः त्या निर्माणातनं जे काही ऐश्वर त्यांना मिळालं असतं त्यातनं, किंवा स्वतः एक वेगवेगळ्या प्रकारची सत्ता भोगली असते किंवा एक चांगल्या प्रकारे ते जीवन व्यतीत करू शकले असते, पण तरीसुद्धा त्यांना जे मिळालेलं त्यांचा अधिकार आहे, सत्ता आहे, पैसा आहे, ज्ञान आहे, हे त्यांनी गोरगरीब वंचित जे काही पीडित समाज आहे त्यांच्यासाठी त्यांनी त्यांना समाज प्रवाहामध्ये आणण्याचा त्यांनी प्रयत्न केला आणि त्या वंचित बहुजन जे काही पीडित समाज घटक आहे त्यांच्या जे काही त्यांचं जे कार्य आहे किंवा त्यांच्याकडे जे काही कलागुण कौशल्य आहे त्यांचा वापर त्यांनी समाज निर्माणाचा त्यांच्या वापराचा त्यांनी समाज निर्माणासाठी प्रयत्न केला. त्यामुळे त्यांचा वैयक्तिक त्या व्यक्तींचा आणि पर्यायाने ह्या समाजाचा म्हणजे पर्यायाने राष्ट्रनिर्माणाचं कार्य त्यांनी यामध्ये केलं. अशा प्रकारचे त्यांनी जसं आपण म्हणतो की ज्योत से ज्योत जलाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो, तशा पद्धतीने त्यांनी ज्ञानगंगा वाहण्याचा प्रयत्न केला आणि त्यांनी महामंत्र दिला की शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. आणि अशा पद्धतीचा त्यांनी विचार करून समाजाला प्रबोधन करून ज्ञानी करून त्यांना संघटित केलं आणि स्वतःसाठी, आपल्या समाजासाठी आणि देशासाठी कशा प्रकारे काही वेगळ्या गोष्टी करता येईल त्यांनी एक मूर्तिमंत उदाहरण त्यामध्ये त्यांनी निर्माण केलं. एवढंच मी म्हणेन की जेव्हा ह्या जगाच्या पाठीवर वर्ल्ड युनिव्हर्सिटी ऑफ मेकर्स या जागतिक संस्थेने जेव्हा एक दहा हजार मागच्या शंभर वर्षामध्ये एक अशा प्रकारचं त्यांनी पाहिलं की कोण सगळ्यात तत्वज्ञानी ह्या जगामध्ये आहे, तेव्हा असं लक्षात त्यांना आलं की एक नंबरला तथागत गौतम बुद्ध आणि चार नंबरला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे होते. आणि एवढंच मला म्हणायचं आहे की तुझं आहे तुझं पाशी, परत तू जागा चुकलास. म्हणजे जगामध्ये विद्वान पहिल्या पाचमध्ये जर आपले असतील देशाचे, तर त्यांच्या विचाराने आपण आत्मसात करून आपण स्वतःसाठी समाजासाठी आपण काय करू शकतो का ह्याचा आपण विचार केला पाहिजे. आणि माननीय भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मृतिदिनी एवढंच मी करेन की त्यांच्या केवळ स्मृती आणि विचारांचा आपल्याला जागर करता आला पाहिजे, त्याचं आचरण करता आलं पाहिजे आणि आपण ते करूया, एवढं मी माझे दोन शब्द व्यक्त करतो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा स्मृतिदिन आहे. हजारो वर्षापासून जो समाज शोषित, पीडित, अनभिज्ञ होता, समाजापासून, समाजाच्या सुविधा, अनेक लाभापासून वंचित होता, त्या समाजाला खऱ्या अर्थानं न्याय देण्यासाठी डॉक्टर आंबेडकरांनी अहोरात्र प्रयत्न करून त्यांना उचित न्याय दिला. तर त्या महामानवास विनम्र अभिवादन करतो.